रेड सॉईल इको फार्म या आपल्या फार्म हाऊसवरती उभं राहूनच मी हा व्हिडिओ बनवत आहे. आपल्यापैकी बऱ्याच जणांना असं वाटतं की स्वतःचं एक छानसं सुंदर फार्म हाऊस असायला हवं. बघा, ज्यांना गाव आहेत ना ती लोकं गावाला जातात, गावाला त्यांचं घर असतं, त्यांचे नातेवाईक असतात, छान सणवार साजरे करायला ते गावाला जातात. पण ज्यांना गावच नसतं किंवा गावामध्ये माहिती नाही, कधी आईवडील गेलेले नसतात, तर त्यांना कल्पना नसते आपलं गाव कुठलं काय आहे. पण त्यांना ओढ असते झाडांची, फुलापानांची. मग अशा व्यक्तींना वाटतं की आपलं स्वतःचं असं छानसं एखादं फार्म हाऊस असायला हवं, बरोबर आहे ना? तर फार्म हाऊसबद्दलचा माझा अनुभव पण मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर पहिलं तर फार्म हाऊस जेव्हा कोणीही व्यक्ती घेतं की नाही, तर त्याचे काय निकष असायला हवे ह्याच्याविषयीचा व्हिडिओ मी ऑलरेडी ह्या चॅनलवर टाकला आहे, जरूर जरूर पहा. पण ती व्यक्ती साधारण मग अशा ठिकाणी बघते जागा किंवा प्लॉट की जिथे जाणं येणं आणि ते फार्म हाऊस डेव्हलप करणं त्याला सोयीचं होईल. पण मुळात ना ती व्यक्ती कुठेही गेली तरी ते त्याचं स्वतःचं मूळ गाव नसतं. त्यामुळे त्या गावातली माणसं त्या व्यक्तीला किती ॲक्सेप्ट करतील, जर त्या व्यक्तीला त्या गावात ओळखणारं कुणीच नसेल किंवा त्या व्यक्तीला कुठलं पॉलिटिकल बॅकग्राऊंड नसेल किंवा समाजातली काही प्रतिष्ठित अशी एकदम व्यक्ती नसेल, आपली सर्वसामान्य व्यक्ती आहे आपल्यासारखी, तर त्या व्यक्तीला त्या गावामधली माणसं किती ॲक्सेप्ट करतील हा पहिला प्रश्न असतो. दुसरा प्रश्न असा असतो की कधीकधी प्लॉटपेक्षा घेण्यापेक्षा, म्हणजे प्लॉटला जी किंमत द्यावी लागते त्याच्यापेक्षा कितीतरी जास्त खर्च तो प्लॉट डेव्हलप करण्यात, त्याच्यावरती घर बांधण्यात होतो. तिसरं म्हणजे एकदा जर तुम्ही घर बांधलं की मग त्या घराचं इलेक्ट्रिसिटी बिल, त्याचं ते घरपट्टी, त्याचा मेंटेनन्स हे खूप खर्चिक बाब होऊन जाते. आणि मग ती घर बांधल्यानंतर ती पानं फुलं घर याची मेंटेनन्स करण्यासाठी एक केअरटेकर ठेवावा लागतो. त्या केअरटेकरचं भाडं, नंतर त्या केअरटेकरला त्याने आपल्याला फोन करून तिकडे माहिती दिली पाहिजे काय आहे काय नाही, हो की नाही, म्हणून मग त्याला बाबा मोबाईल एक्सपेन्सेस, मग त्याच्या घरापासून त्या फार्म हाऊसपर्यंत यायचा त्याचा कन्व्हिनियन्स, हे सगळं खूपच खूपच खर्चिक होत जातं. त्याच्यानंतर तो केअरटेकर कामचुकार नसायला पाहिजे, ओके नाही, मग त्याने काम नीट करायला पाहिजे किंवा तो केअरटेकर असा चुकीचा वागणारा नसायला पाहिजे, म्हणजे त्यांनी आपल्या फार्मवरती चुकीच्या लोकांना गोळा केल्या आणि काही बेकायदेशीर कार्यवाही कामं केली असंही नको. हे सगळे खूप खूप व्याप असतात. आता ह्याच्यासाठी एक पर्याय आहे की आपण CCTV लावू शकतो. पण मग ते CCTV लावला ना तरी आपण काय दिवसभर आपली कामं सोडून CCTV बघत बसणार नाही किंवा बरेचदा मग ते केअरटेकर असं सांगतो, अरे नाही नाही ती CCTV चालूच नाही आहे, हे नाही ते नाही. मग खूपच म्हणजे मनस्ताप आणि त्रास ह्या बाबतीत होऊ शकतो.
हां, तर ज्याला आवडच आहे त्याला नाही होणार, पण होऊ शकतो. परत आपले कामं धंदे मुंबईत असतात किंवा कोणी पुण्यात असेल तर पुण्यात असतात. मग हे कामधंदे सांभाळून आपल्याला प्रत्येक वेळी आपल्याला त्या फार्म हाऊसवर राहायला यायला जमेल तसं नाही. कधी मुलांच्या परीक्षा हे ते, त्यामुळे त्याचा वापर किती होईल ह्याची पण काही गॅरंटी आपल्याला नाही आहे. हो की नाही? त्यामुळे हे माझ्या दृष्टीने खूपच खर्चिक प्रकरण आहे, थोडं त्रासदायक पण आहे. पण कसं असतं माहिती आहे, स्वप्नांना मोल नसतं. स्वप्नांना मोल नसतं. आणि आमच्या बाबतीत म्हणाल ना, एक फार्म हाऊस घ्यायचं म्हणजे अगदी 25-30व्या वर्षी कोणी माणूस फार्म हाऊस घेऊ शकत नाही. आधी तो त्याच्या लाईफमध्ये सेटल होतो. म्हणजे एक मिडल एजला तो फार्म हाऊस घ्यायचा विचार करतो. तर माझ्या मिस्टरांना खूप आवड होती झाडांची, पानांची, फुलांची, अशी खूप त्यांना आवड होती. जमिनीची ओढ होती त्यांना. मग त्यांनी ठरवलं की नाही नाही, आपण आता फार्म हाऊस घ्यायचं. आणि आम्ही एका मिडल एजला होतो. त्यामुळे मी त्यांना म्हटलं, आता कशाला हे सगळं तू करतोस, व्याप नको ना करूस, आपण मस्त फिरूया वगैरे, मजा करूया जरा. तर तो म्हणाला, नाही नाही, मला करायचंच आहे, माझं ते एक स्वप्नच आहे ते. म्हटलं बरं ठीक आहे. मग माझ्याकडे दोन पर्याय होते. एक तर त्याच्याशी भांडायचं आणि धुसफूस करायची की तू कशाला करतो, काय करतो, काय गरज आहे, किंवा त्याला त्याचं स्वप्न पूर्ण करायची मुभा द्यायची. मग मी म्हटलं ठीक आहे, जाऊ दे, तू कर, तुला आवड आहे ना, तुझं स्वप्न आहे, तू कर. मग त्याने ते कामासाठी मग त्याला प्रत्येक सॅटर्डे संडे पब्लिक हॉलिडे सगळ्या वेळी जिथे जिथे आम्हाला, मला असं वाटतं तो की आम्हाला सुट्टी, आपण कुठे जाऊ शकतो, तेव्हा नेमका तो फार्म हाऊसवर असायचा. आणि मग नाही आम्हाला कुठे फिरता वगैरे आलं. पण मग मी त्याचा पॉझिटिव्ह गोष्टीसाठी उपयोग केला. माझं राहिलेलं LLBचं शिक्षण मी त्या दरम्यान पूर्ण केलं. ते फार्म हाऊस डेव्हलप करताना त्याला खूप मानसिक त्रास झाला, शारीरिक त्रास झाला, आर्थिक पण त्रास झाला. कारण सोपं नसतं ना दुसऱ्यांच्या गावात जाऊन स्वतःला प्रस्थापित करणं. पण ते त्याने सगळं केलं. आणि छान आहे, आम्ही छान त्याने खूप नंदनवन फुलवलं. तो म्हणतो सुद्धा की माझा हा बहुतेक शेवटचा जन्म आहे, मला मोक्ष आहे. कारण का मला कुठलं दुसरं पुण्य कार्य करायची गरजच नाही. कारण मी 100 झाडं लावली ना नुसती, तर ती मी जगवली. इतकं तो खूप खूप हॅपी आहे त्याच्या त्या ह्याच्यामध्ये आणि त्याचं स्वप्न पूर्ण आहे केलं त्याने म्हणून. आणि मी खरं सांगू का, मला खरं तर झाडं फुलांची आवडच नाही, कारण मी मुंबईतच वाढले, मी कधी गावच नव्हतं बघितलं. पण हळूहळू म्हणतो ना, ज्याच्याबरोबर राहतो त्याच्या संगतीने आपल्याला त्याच्या आवडी निर्माण होतात. त्याच्याबरोबर इथे आल्यामुळे म्हणजे अलगद का होईना मला ह्या झाडं, पानं, फुलं, निसर्ग या सगळ्यांची खूप खूप आवड निर्माण झाली. म्हणजे सुरुवातीला मी त्याला ओरडायची की किती पैसा गेला आपल्या त्या फार्म हाऊसमध्ये, जर आपण तेवढ्याच पैशामध्ये फ्लॅट घेतला असता मुंबईमध्ये आणि तो भाड्याने दिला असता तर त्या फ्लॅटची पण किंमत वाढली असती आणि भाडं पण खूप मिळालं असतं. पण खरं सांगू का, ह्या सगळ्या व्यवहाराच्या गोष्टी जर बाजूला सारल्या, देवाच्या कृपेने आम्हाला आता एक चांगला केअरटेकर आहे. याच्या अगोदरचा पण छान होता.
खूप चांगले होते, नाही असं नाही, सगळेच छान होते. मग थोडेसे येतात कमी जास्त अनुभव आपल्याला, but we have to move on. तर त्याप्रकारे आता ह्या छान बॅरन लँडवरती त्यांनी खूप नंदनवन फुलवलं आहे. सगळ्या प्रकारची फळं आम्हाला खायला मिळतात. म्हणजे अदरवाईज आम्ही गावामध्ये म्हणजे मुंबईला असताना भैयांकडनं वगैरे घेऊन त्याचे आंबे खायचो, पण आता आम्ही आमच्या शेतातला ऑर्गॅनिक आंबा खातो. आणि त्याने नुसतं हापूस किंवा पायरी नाही लावल्या, म्हणजे त्यांनी 14-15 प्रकारची झाडं लावली. आम्रपाली काय भरपूर, मी माझ्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये त्याची सगळ्यांची नावं घेतली. सगळ्या प्रकारची फुलं त्यांनी लावलेली, सगळ्या प्रकारची फळं लावली, जांभूळ, रातांबा, आवळे, काही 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 कमी नाही आहे. आणि मी खरं सांगू का, ठीक आहे, तर त्रास होतो, कुठली गोष्ट करायची म्हणजे त्रास होतो, पण मी तुम्हाला म्हणून असं नाही सुचवणार नाही की तुम्ही फार्महाऊस करूच नका, किंवा तुम्ही पण असं म्हणाल ना, मॅडम तुम्ही तर स्वतः फार्महाऊस केलं मग आम्हाला असं का सांगतात. बिलकुल नाही, मी असं नाही सांगणार तुम्हाला फार्महाऊस करू नका, खरंच करा. कारण का मी म्हटलं ना, स्वप्नांना एक तर मोल नसतं, आणि दुसरं म्हटलं ना की एका ठराविक आयुष्याच्या टप्प्यावरती ना तुम्हाला असं वाटतं की आपण निसर्गात राहावं, मातीच्या जवळ राहावं, मातीशी आपली मुळं घट्ट असावी, असं वाटतंय का ठराविक आयुष्याच्या टप्प्यावरती? आणि छान वाटतं इथे आल्यानंतर, खूप मस्त वाटतं. माझं स्वतःचं आता मत खूप बदललं आहे, असायला हवं फार्महाऊस. पण तुम्ही मला असं वाटतं की छोटं जरी घेतलं ना, कारण जरा माझं फार्मचं काही फार मोठं नाही, 1 एकरच आहे, पण तरी पण ते म्हणजे मेंटेन करायला मग थोडासा त्रासदायक होतं. तर तुम्ही स्वतःपुरतं छोटंसं एखादा प्लॉट घेऊन 5 गुंठे, 8 गुंठे, 7 गुंठे असं 15 गुंठ्यापर्यंतचा प्लॉट घेऊन तुम्ही फार्महाऊस बांधा. आणि जसं आमचा फार्महाऊस जवळ आहे मुंबईच्या, तसं जवळपास घेतलं तर तुम्ही त्याच्यावरती लक्ष ठेवू शकता, येऊन जाऊन तुम्ही तिथे राहू पण शकतात. आणि कधी पण जमिनीची किंमत ही नेहमीच वाढते, त्यामुळे त्याप्रकारे तुम्हाला फायनान्शियल लॉस पण होत नाही. हां, पण जर तुम्हाला लगेच जाऊन राहणं शक्य नसेल तर आणि घर मग तुम्ही सावकाश जेव्हा तुम्हाला जेव्हा राहायला यायचं असेल त्याच्या 1-2-4 वर्ष आधी बांधा. आधी नुसती तुम्ही झाडं लावा, निसर्ग तिथे जगवा छान प्रकारे.